नमस्कार. आज तारीख आहे एकोणीस मे दोन हजार पंचवीस. रात्रीचे साधारण आठ साडेआठ या दरम्यान मी इथे आलो आहे. मला काय बोलायचं आहे ते शांतपणे मी लिहूनच आणलं, कारण मी यापूर्वीच मी म्हटलं आहे यापूर्वीच्या दोन तीन व्हिडिओमध्ये की माझं डोकं सटकलं आहे. आता डोकं सटकलेलं असताना म्हणजे डोकं सटकलं आहे पण मी वेडा नाही झालो आहे. डोकं सटकलं याचं म्हणण्याचा अर्थ काय की जे काय चाललं आहे ते व्यक्त करायचं आहे, पण व्यक्त करताना काय कुठेतरी भावनेच्या आहारी जाऊन कुठेतरी भरकटतो आणि व्हिडिओ मोठा होतो. प्रत्येकाच्या एम बीला किंमत आहे, जास्त एम बी कोणाचे संपू नयेत म्हणून मी कमी एम बीमध्ये काय आहे हा विषय मांडतो. हा सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी या व्हिडिओकडे पाहावं आणि ही माझी तक्रार नाही आहे, मी आपलं लक्ष वेधून घेण्यासाठी हा व्हिडिओ मी करतोय. पालकमंत्री आणि खासदार या सर्वांनी हा व्हिडिओ बघावा. विषय असा आहे, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव स्वतंत्र महिला रुग्णालय आमच्या कुडाळमध्ये आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. हे आज लिहून आणलं आहे, कारण काय इकडे तिकडे जायला नको माझे शब्द म्हणून. पण खेदाची बाब अशी की मागील तीन दिवसापासून इथे एकही महिला डॉक्टर उपलब्ध नाही. तीन दिवस की किती दिवस ही ढोबळ माहिती घेतली आहे, टेक्निकली माहिती मला सकाळी मिळेल, पण समजलं म्हणून म्हटलं आज सपाटात चालवूया. काय काय समस्या आहेत त्या मंत्री महोदयांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, हे माझ्या प्रामाणिक भावनेपोटी मी हा व्हिडिओ करतोय. या ठिकाणी नेमणुकीत असणाऱ्या डॉक्टर जगताप आणि डॉक्टर गायत्री पालयेकर या सुट्टीवर आहेत. आता एवढ्या मोठ्या कितीतरी कोटीच्या इन्व्हेस्टमेंट झालेल्या सरकारी खर्चातून बांधलेल्या या रुग्णालयात जे मेन डॉक्टर जे लागतात दोन, ते डॉक्टरच नाही आहेत. बाकी आतमध्ये गेल्यानंतर ही आधी मी खातरजमा केली, वस्तुस्थिती खरी आहे. अजून काही समस्या सांगितल्या गेल्या पण मी त्या आता ह्या व्हिडिओत मी मांडत नाही. मागील तीन दिवसापासून या ठिकाणी प्रसूतीसाठी येणाऱ्या महिलांना ओरोस जिल्हा रुग्णालय किंवा सावंतवाडी जिल्हा रुग्णालय येथे पाठवले जाते. शासनाच्या कोट्यवधीची गुंतवणूक करून हे भव्य दिव्य रुग्णालय उभारले आहे. मात्र आज रोजी या रुग्णालयात डॉक्टर उपलब्ध नाहीत. नेमणुकीत असणाऱ्या दोन्ही डॉक्टर साधारण जूनपर्यंत सुट्टीवर असल्याचे, ढोबळ माहिती हा, जूनपर्यंत सुट्टीवर असल्याचे येथील कर्मचाऱ्यांनी तोंडी सांगितले.
ते सुद्धा बिचाऱ्यांनी घाबरत घाबरत सांगितलं. खरं ते सांगत नाही होते, विश्वासात घेऊन सांगितलं. खरी माहिती मला उद्या किंवा परवा मला वेळ असेल त्यावेळी ऑफिशियल रेकॉर्डच्या माहितीनुसार तर मी व्हिडिओ बनवेन. पण आताच्या तातडीने सांगण्याची गरज काय आहे? रात्रीचं काय प्रसूतीसाठी कोण महिला आली तर इथल्या स्टाफची तारांबळ उडू शकते किंवा इथून जेव्हा पाठवलं जातं ते शब्दशः मी इथे समस्या लिहून आणली आहे. वास्तविक पाहता या रुग्णालयातील दोन्ही डॉक्टरांना एकाच वेळी सुट्टी कशी दिली गेली? सुट्टी द्यायचीच होती तर पर्यायी डॉक्टर का उपलब्ध नाही केला गेला आरोग्य विभागाकडून? तसंच पुढचा पॉईंट असा आहे की आज रोजी या ठिकाणी प्रसूतीसाठी येणाऱ्या महिलांना सावंतवाडी व ओरोस येथील रुग्णालयात धावाधाव करावी लागते. प्रसूतीच्या वेदनेने विव्हळत त्यांना अजून पाऊण ते एक तास प्रवास टप्पा पार करावा लागतो. त्यातच एकशे आठ किंवा एकशे दोनची रुग्णवाहिका नसल्यास अजून एक ते दीड तास वेळ जातो, असं काही रुग्णांचं म्हणणं आहे. हा, हे माझं म्हणणं नाही आहे. अशा वेळी प्रसूती महिलेला रक्तस्राव, अतिरक्तस्राव होऊन प्रसूती महिला दगावण्याची शक्यता असते. यावर आरोग्य यंत्रणेकडे उत्तर आहे का? हे मी लिहून आणलं आहे कारण हे कोणी दिलेली स्क्रिप्ट नसून माझं बोलण्यामध्ये भावनेच्या आहारी कुठेतरी विषयांतर होऊ नये, व्हिडिओ लांब होऊ नये म्हणून मी हे लिहून आणलेलं. भविष्यात सगळं असं लिहूनच आणेन, कारण मग तो असा गोंधळ होऊ नये. आणि दुसऱ्या गोष्टी इथे मी बघितल्या की इथे लेडीज स्टाफ आहे, त्यांच्या सुरक्षेचा सुद्धा प्रश्न तसा ऐरणीवर येण्याची शक्यता आहे, कारण मध्येच सुरक्षा अधिकारी कधीकधी सुट्टीवर जातात, त्यावेळी इथे ह्या लेडीज स्टाफसाठी सिक्युरिटीची काही धोक्याचाच विषय आहे, तो सगळ्या लेडीजच असतात. त्याच्यामुळे विषय त्याच्यामुळे विषय असा आहे की मोठी एखादी घटना किंवा असं काय दुर्घटना घडल्यानंतर इथल्या महिला कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेकडे लक्ष दिलं जाईल का, की त्यापूर्वीच लक्ष दिलं जाईल? पुन्हा एकदा सांगतो, राणे साहेबांकडून तमाम जनतेने निवडून दिलेलं आहे. राणे फॅमिलीकडून, राणे साहेबांकडून, सगळ्यांकडून सकारात्मक या बाबी लवकरात लवकर क्लिअर होतील ही आशा बाळगूनच हा मी व्हिडिओ थांबवतोय. वंदे मातरम, भारत माता की जय. बस. तर वेदनाही झाली आहे, जोश नाही आहे हा व्हिडिओ करताना. खरं सांगायचं तर हा व्हिडिओ करताना जोश नाही आहे, कारण काय करणार, बऱ्याच आहेत अशा गोष्टी. हे आमचे पत्रकार जेवणामध्ये व्यस्त असतात, पुन्हा सांगतो, ही रात्रीची वेळ आता त्यांची, आज पुन्हा आमचे पत्रकार कुठेतरी पार्ट्यामध्ये व्यस्त असतील. <laughs> पार्ट्या, अरे घरात रिस्पेक्ट मिळण्यासारखं, अरे घरात यांच्या जेवणच बनवत नाहीत बहुतेक. असू देत, पुन्हा तो विषय भरकटला, सॉरी. जिल्हा महिला व बालका रुग्णालय कुडाळ.
काय बोलावं सुचत नाही, काय बोलावं खरंच. बघा केवढं मोठं हॉस्पिटल आहे, केवढं मोठं हॉस्पिटल आहे आणि या हॉस्पिटलातले दोन्ही डॉक्टर नाहीत जे मेन हवेत ते. काय करायचं? एवढे शासनाने खर्च केलेल्या लोकसुविधेच्या हेतूसाठी उभारलेल्या या रुग्णालयाच्या बाबतीत दोन डॉक्टर नसणं म्हणजे कोणाची चेष्टा आहे? थांबवतो. राणे साहेब लक्ष द्या आणि तुम्ही लक्ष द्याल याची मला पूर्ण खात्री आहे. बस थांबवतो.